घरचे तीस पस्तीस व्या वर्षीच मुलांच्या हातात कारभार देतात, पुन्हा अजितदादांचा पवारांना खोचक टोला. महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती मतदारसंघात प्रचार सभा घेतली. या सभेत बोलताना अजित पवार यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांना डिवचण्याचं काम केलं. आता अनेकांना फोन यायला लागले, अनेकांची आठवण यायला लागली. पस्तीस पस्तीस वर्ष जिथे गेले नाही तिथे पण काही जण जायला लागले आहेत, ही वस्तुस्थिती आहे, असा टोला अजित पवार यांनी शरद पवार यांचं नाव न घेता लगावला आहे. नेमकं काय म्हणाले अजित पवार? आता अनेकांना फोन यायला लागले, अनेकांची आठवण यायला लागली. पस्तीस पस्तीस वर्ष जिथे गेले नाहीत तिथं पण काही जण जायला लागले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. सांगितलं नाही पाहिजे, पण तुम्ही घरची माणसं आहात. त्यांनी मला बोलावलं आणि सांगितलं की अजित, मी निर्णय घेतलेला आहे. दोन किंवा एक मे रोजी लोक माझे सांगाती पुस्तकाचा प्रकाश सोहळा आहे. या कार्यक्रमात मी पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देणार आहे. सुप्रिया सुळे यांना अध्यक्ष करा. मी म्हटलं बरं, पण त्यानंतर त्यांनी दोन दिवसात आपला राजीनामा माघारी घेतला. आम्हाला कोणीच सांगितलं नाही. मग आम्ही वागायचं कसं? काही जण म्हणतात राव अजितने या वयात साहेबांना सोडायला नको पाहिजे होतं. अहो, मी पण आता साठीच्या पुढे गेलो आहे. आम्हाला पण संधी मिळाली पाहिजे ना. माझी प्रशासनावर पकड नाही का? कुटुंब प्रमुख तिसी परिस्थितीलाच आपल्या मुलांच्या हात हातात कारभार देऊन मोकळे होतात. इथे मी चौसष्ट वर्षाचा झालो, असं अजित पवार यांनी म्हटलं. सध्या बारामतीमध्ये सुद्धा सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यात सामना रंगला रंगलेला पाहायला मिळत असून नेमकी बाजी कोण मारणार हे येणाऱ्या चार जून रोजी समोर येईल.